नमस्कार मंडळी, स्वाद आपल्या घरचा या रेसिपी चॅनलवर तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. ओळखा पाहू हा कुठला पदार्थ आहे? तर हा पदार्थ आहे तांदळाच्या पिठापासून, म्हणजेच आपण हा चिवडा तांदळाच्या पिठापासून तयार केलेला आहे. ही रेसिपी तुम्ही यूट्यूबवर शोधली तरीही सापडणार नाही. तर आपण हा अगदी कुरकुरीत असा चिवडा महिनाभर आरामात स्टोअर करू शकतो. चला मग रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी इथे मी 2 वाट्या तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. पीठ आधीच चाळून घेतलेलं आहे. पिठामध्ये फक्त आपण चवीप्रमाणे मीठ टाकून घेणार आहोत. मिठाचं प्रमाण तुमच्या चवीप्रमाणे तुम्ही कमी अधिक करू शकता. आणि विशेष म्हणजे या पिठामध्ये आपण तेल तूप काहीच वापरणार नाही आहोत. तसंच इथे आपण तिखट किंवा कुठला मसाला हे सुद्धा वापरणार नाही आहोत. आता टाकलेलं मीठ आपल्याला हाताने पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे यामध्ये आणि नंतर आपण याचा गोळा तयार करून घेणार आहोत. ज्या पद्धतीने आपण भाकरीचा गोळा तयार करून घेतो त्याच पद्धतीने, पण त्यापेक्षा थोडा सैलसर. आता इथे आपण साध्या पाण्याने म्हणजेच रूम टेम्परेचरचं जे पाणी आहे त्या पाण्याने हा गोळा तयार करून घेणार आहोत. आता इथे बघा, गोळा तयार करत असताना मी तुम्हाला ज्या पद्धतीने सांगणार आहे त्यापेक्षा सैलसर असा करू नका, कारण थोडा जरी सैलसर झाला मग तर तुमचे जे शेव आहेत ते तेलामध्ये तेलकट होऊ शकतात. तर अशा पद्धतीने थोडं थोडं जर पाणी टाकलं तर गोळा व्यवस्थित असा तयार होतो. बघा, तांदळाचं पीठ आहे त्याला जास्त असं पाणी लागत नाही. तर आता बघा, यामध्ये मी थोडं थोडंच पाणी टाकलेलं आहे आणि पूर्ण पीठ असं गोळा करून आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. तर तुम्हाला जवळून सुद्धा मी दाखवते आपलं हे पीठ कशा पद्धतीने तयार करायचं. तर इथे बघा, हातात घेऊन दाखवते आणि आता आपण हे पीठ साच्यामध्ये टाकून घेणार आहोत. तर इथे आपण तेल तूप काहीही वापरलेलं नाही. तर आता हे पीठ आपल्याला साच्यामध्ये भरून घ्यायचं आहे. तर इथे बघा, मी याला जाळीसुद्धा लावून घेतलेली आहे. तर पूर्ण चमच्याने असं आपल्याला यामध्ये टाकून भरून घ्यायचं आहे. यामध्ये हवा राहायला नको, मग नाहीतर शेव असे तुटून आपले येतात, एकसारखी अशी शेव तयार होत नाही. त्यामुळे यामध्ये हवा राहिली पाहिजे नाही. त्यासाठी पूर्ण हे जे आपलं पीठ आहे ते असं थोडं दाबून यामध्ये आपल्याला भरायचं आहे. आता दुसरीकडे तेलसुद्धा मी गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. तर ते इथं आपण तेलाचं जे टेम्परेचर आहे ते सुद्धा महत्त्वाचं आहे. तर तेल छान कडकडीत असं गरम असावं आणि गॅसची जी स्पीड आहे ती आपल्याला इथे म्हणजे जास्त मोठीच ठेवायची आहे. तर बघा, शेव यामध्ये टाकून घेते आणि आपल्याला छान हे दोन्हीही बाजूने तळून घ्यायचे. मात्र शेव तळत असताना त्याचा रंग बदलू द्यायचा नाही. तर बघा, मी इथे शेव टाकल्यानंतर त्यावर किती सारे बुडबुडे असे आलेले आहेत. आता हे बुडबुडे आपल्याला कमी होऊ द्यायचे आहेत आणि नंतरच हे शेव पलटवून घ्यायचे आहेत. आता बघा, तुम्ही मधातच जर हे पलटवून घेतले तर शेव तुटू शकतात. तर वर असे बुडबुडे कमी व्हायला सुरुवात झाली की शेव वर येतात. तर हे बघा कमी व्हायला लागलेले आहेत बुडबुडे यावरचे, तेव्हा आपण हे पलटवून घेणार आहोत. तर हे अशा पद्धतीने बघा आपल्याला दोन्ही बाजूने छान अशी ही शेव तळून घ्यायची आहे. तर आता मी हे पलटवून घेते बघा. तर आता हे पलटवत असताना इथेच हे बऱ्यापैकी छान असे कडक झालेले म्हणजेच कुरकुरीत झालेले असतात. तर आता ही दुसरी जी बाजू आहे ती सुद्धा अशीच तळून घ्यायची आहे आणि नंतर ही शेव आपल्याला काढून घ्यायची आहे. आता शेव कढईत टाकत असताना आपल्याला एकच वेढा याचा तयार करून घ्यायचा आहे, कारण शेव मग सर्व एकसारखे असे तळून होतात. यावर जर 2-3 वेढे आपण टाकले तर शेव आतून कच्चेच राहतात. आता हे तळलेले शेव मी टिश्यू पेपरवर काढून घेते. बघा काय छान रंग आलेला आहे आपल्या या शेवला. तर हे शेव खायलासुद्धा खूप छान लागतात. तर आता हे राहिलेले तेलातले शेवसुद्धा मी काढून घेते आणि तुम्हाला दुसरी बॅचसुद्धा तळून दाखवते. तर तेलाचं टेम्परेचर तुम्ही इथे बघू शकता, तेल छान कडकडीत असं गरम आहे आपलं. तर आता ही दुसरी बॅचसुद्धा अशीच मी तळून घेते आणि आता ही बॅचसुद्धा आपल्याला अशीच तळून घ्यायची आहे. अगदी म्हणजे ही शेव कमी वेळात तर तयार होतातच, शिवाय ही शेव अजिबातही तेलकट होत नाहीत. तर बघा इथे आता ही बॅचसुद्धा अशीच आपल्याला तळायची आहे आणि मी बघा शेवचा अजिबातही रंग बदलू दिलेला नाही, अगदी पांढरे शुभ्र असे हे शेव तयार होतात. आणि ही बॅचसुद्धा बघा आपली तळून झालेली आहे. आता तांदळाचं पीठ बघा, याचा कुठलाही पदार्थ कुरकुरीत असा तयार होतो. आपण बऱ्याच पदार्थामध्ये तांदळाच्या पिठाचा वापर करतो, इथे तर आपण पूर्ण तांदळाच्या पिठाची शेव तयार केलेले आहेत, तर ते कुरकुरीत तर असणारच. तर बघा आता इथे हे सुद्धा शेव मी टिश्यू पेपरवर काढून घेतलेले आहेत. आता असेच सर्व मी तळून घेते. तर इथे बघा माझी सर्व शेव तळून तयार झालेली आहे. तर तुम्ही इथे आवाजसुद्धा ऐकलेला आहे आणि शेव बघा अजिबात तेलकट झालेली आहेत का. तर आता यामध्ये काही साहित्य आपण टाकूयात. तर अशी आता बघा तेलावर एक चाळणी मी ठेवलेली आहे आणि यामध्ये आपण शेंगदाणे तळून घेणार आहोत. तर बघा इथे आपले शेंगदाणे छान आपल्याला तळून घ्यायचे आहेत थोड्या लालसर रंगावर, म्हणजे चिवडा तुम्ही स्टोअर जरी केला तरीही आपले शेंगदाणे छान असे कडकच राहतील. तर बघा आपल्याला हे छान तळायचे आहेत. तर इथे चाळणी अशी ठेवून घ्यायची, म्हणजे आपल्याला शेंगदाणे तळून झाल्यानंतर त्यामधलं जास्तीचं जे तेल असेल तर ते अगदी सहज काढता येतं. बघा मी थोडं खालीवर अशी ही चाळणी करत आहे, त्यामुळे शेंगदाणे आपले व्यवस्थित असे तळल्या जात आहेत. आता तुम्ही यामध्ये कुठलाही मसाला किंवा चाट मसाला हे घालू शकता, पण मी इथे या चिवड्यामध्ये अजिबातही मसाल्यांचा वापर केलेला नाही. असाच हा पांढरा चिवडा मी ठेवणार आहे, फक्त मीठ टाकून. तर बघा आता हे शेंगदाणे तळून झालेले आहेत. तर आपले जे शेव तयार आहेत त्यावर आपल्याला हे शेंगदाणे टाकायचे आहेत.
आता आपण यामध्येच अजून दुसरं साहित्य टाकून घेणार आहोत. तर इथे मी दोन प्रकारच्या मिरच्या घेतलेल्या आहेत, लाल आणि हिरव्या. तर त्यासुद्धा आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. आता मिरची तळत असताना मिरचीचं पूर्ण मॉइश्चर जे असतं ते आपल्याला याचं म्हणजे निघून जायला पाहिजे, म्हणजे शेव आपली नरम पडणार नाहीत. त्यासाठी मिरची तेलामध्ये छान अशी कडक होईपर्यंत तळून घ्यायची. तर मिरचीसुद्धा माझी तळून झालेली आहे. जास्तीचं तेल असलं तर ते चाळणीमधलं असं झटकून घ्यायचं आणि आता ही मिरचीसुद्धा आपण आपल्या शेववर टाकून घेणार आहोत. तर बघा, अशा पद्धतीने पूर्ण यातलं तेल काढून टाकायचं. तर आता चाळणी आपण परत यावर ठेवणार आहोत आणि इथे आपण एक छोटी वाटी भरून मी काजू घेतलेले आहेत. तर काजू आणि इथे आपण थोडा काजूंचा हलकासा रंग बदलल्यानंतर यामध्ये बेदाणे टाकणार आहोत. बेदाणे तुम्ही तळून घेऊ शकता किंवा तसेही टाकले तर चालतील, पण इथे मला तळून आवडत असल्यामुळे मी यामध्ये तळूनच घालते. तर बघा, आता हे आपले काजू आणि बेदाणे तळून झाल्यानंतर हे सुद्धा आपण आपल्या चिवड्यावर टाकून घेणार आहोत. आता बघा, यातलं सुद्धा आपल्याला जास्तीचं तेल काढून टाकायचं आहे. तेल अजिबातही कुठल्याच साहित्यामध्ये आपल्याला राहू द्यायचं नाही. तर बघा, अशा पद्धतीने तुम्ही चाळणी ठेवायची, म्हणजे अगदी तळायला सुद्धा सोपी जातं आणि यामधलं तेलसुद्धा अगदी सहज बाजूला होतं. तर बघा, असं झटकून घ्यायचं व्यवस्थित आणि हे तळलेले बेदाण्यामुळे चिवड्याला एक खूप छान गोड आंबट अशी एक चव येते चिवड्याला. तर हे आपण काजू बेदाणेसुद्धा चिवड्यावर टाकून घेणार आहोत. आता परत आपण ही चाळणी याच कढईवर ठेवणार आहोत. तर आता आपला राहिला कढीपत्ता, तर तो चाळणीवर आधी टाकून घ्यायचा आणि चाळणी तेलात टाकताना आपल्याला यावर झाकण ठेवायचं आहे. तर अशीही आपल्याला कढीपत्ता तळून घ्यायचा आहे. बऱ्याचदा कढीपत्ता तळत असताना सगळीकडे तेल उडतं, तर ते उडू नये त्यासाठी यावर असं झाकण ठेवून तळायचं, म्हणजे तेल अजिबातही बाहेर येत नाही. आता हा सुद्धा कढीपत्ता छान असा आपल्याला झटकून यामधलं तेल काढायचं आहे आणि छान कुरकुरीत असा तळायचा आहे. हा सुद्धा मी या चिवड्यावर म्हणजेच शेववर टाकून घेणार आहे. आणि इथे आता फक्त यावर मी हलकंसं चवीसाठी मीठ टाकणार आहे, कारण जे साहित्य आपण तळून घेतलेले होते त्यावर आपल्याला मीठ टाकायचं आहे. आता हे शेव आपल्याला पूर्ण मिक्स करायचे आहेत. तर आता हे चमच्याने तर व्यवस्थित मिक्स होत नाहीत, तर मी हे दुसऱ्या भांड्यामध्ये टाकून घेणार आहे आणि आपल्याला हे शेव पूर्ण मिक्स करून घ्यायचे आहेत. तर तुम्ही आवाजसुद्धा ऐकलात ना की आपला चिवडा किती छान कुरकुरीत असा झालेला आहे. आता तुम्हाला शेव मी तोडूनसुद्धा दाखवते, आपले शेव किती छान असे कुरकुरीत तयार झालेले आहेत. अगदी खाताना हे प्रत्येक यातला शेव तुम्हाला कुरकुरीत असाच लागतो, अजिबातही शेव आपली नरम पडत नाहीत. आणि हा चिवडा खाताना इतका टेस्टी लागतो की मुलं ओळखूही शकणार नाहीत की हा चिवडा आपण तांदळाच्या पिठापासून केलेला आहे. आणि मुलांच्या तुम्ही मधल्या भुकेसाठी सुद्धा हा तयार करून ठेवू शकता.
बघा, तुम्ही आवाज ऐकलेला आहेत ना? तर मंडळी, तुम्हालाही तांदळाच्या पिठापासून चिवड्याची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून एक लाईक करायला विसरू नका. तसाच हा व्हिडिओ तुमच्या मैत्रिणीमध्ये, नातेवाईकामध्ये जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा आपण अशा छान छान रेसिपीसोबत भेटतच राहू. तोपर्यंत धन्यवाद.